निषेध असो, निषेध असो. मयूरला न्याय मिळालाच पाहिजे. मयूरला न्याय.
Justice! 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 Justice!
अ, तुम्हाला माहिती आहे, फादर ॲग्नेलमध्ये तेरा एप्रिल चोवीस रोजी एका मुलाचा बुडून मृत्यू झाला. तो त्या पूलमध्ये मृत्यू झाला की नंतर मृत्यू झाला हे अद्याप पोस्टमार्टम रिपोर्ट न आल्यामुळे कळत नाहीये. पण एक साधी मागणी आम्ही केली होती की शाळेच्या प्रशासनाने पालकांना वेळ द्यावा. पण संशयास्पद गोष्ट अशी आहे की दोन दोन निवेदनं देऊन सुद्धा फादर अँग्नल प्रशासन पालकांना साधं भेटायला पण बोलवत नाही. हे अतिशय संशयास्पद आहे आणि फार खेदजनक पण आहे. इतकी नामांकित शाळा आहे, तुमच्या शाळेतला विद्यार्थी गेलाय, तुम्ही पालकांना भेट देऊ शकत नाही? त्यांचे काही प्रश्न असतील, समोर बसून तुम्ही बोलत नाही. हे अतिशय लाजीरवाण आहे आणि म्हणून आम्ही आज परत एकत्रित येऊन विस्तारित शिष्टमंडळ असं आम्ही नाव दिलंय, आम्ही त्यांच्या भेटीला जातोय. पण त्यांनी जर भेट नकारली तर पुढे काय करायचं ते आम्ही ठरवू.
पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
पुढचं पाऊल असं असेल की पोलिसात तर जावंच लागेल आणि आम्ही एफ आय आर लॉन्च करणार आहोत फादर ॲग्नेलवर. त्याचे पालक प्रशासनावर एफ आय आर लॉन्च करतील की आम्हाला यांचाच संशय आहे की याच पूलमध्ये ती व्यक्ती गेलेली आहे, मयूर. माझं नाव नीला लिमये, मी महाराष्ट्र महिला परिषद या संघटनेची जनरल सेक्रेटरी आहे, सरचिटणीस आहे.